नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज मी तुम्हाला सांगणार आहे मॅथ मधील बेसिक कन्सेप्ट सगळ्यात महत्वाचं आज आपण बघणार आहोत मूळ संख्या म्हणजे काय वॉट इज प्राईम नंबर मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्या फक्त आणि फक्त स्वतःच्याच पाड्या देतात आणि एकच्या पाड्या देतात त्यांना मूळ संख्या म्हणतात द नंबर विच इज ओनली डिव्हाइड बाय वन अँड इट सेल्फ सो दॅट नंबर इज कॉल्ड प्राईम नंबर मग अशा एक ते शंभरपर्यंत एकूण किती मूळ संख्या आहेत तर अशा एक ते शंभरपर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहे देर आर टोटल ट्वेंटी फाईव्ह प्राईम नंबर्स बिटवीन वन टू हंड्रेड नंबर्स कुठले आहेत ते विच नंबर टू थ्री फाईव्ह सेवन इलेवन थर्टीन सेवन्टीन नाईन्टीन ट्वेंटी थ्री ट्वेंटी ट्वेंटी नाईन थर्टी वन थर्टी सेवन फॉर्टी वन फॉर्टी थ्री फॉर्टी सेवन फिफ्टी थ्री फिफ्टी नाईन सिक्स्टी वन सिक्स्टी सेवन सेवन्टी वन सेवन्टी थ्री सेवन्टी एटी थ्री एटी से एटी नाईन नाईंटी सिक